न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
निवासी अतिक्रमण नियमानुकूल व्हावे यासाठी टाकळीभान येथील बापूसाहेब केरू शिंदे हे उपोषणाला बसले आहेत. याबाबत त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन दिलं आहे. त्या निवेदनात म्हटलं आहे की महाराष्ट्र राज्यात गेल्या शंभर ते दीडशे वर्षांपासून शासनाच्या जमिनीवर गोरगरीब सर्वसामान्य शेतकरी अतिक्रमण करून वास्तव्यास आहे. सदरील अतिक्रमण नियमानुकूल नसल्यामुळे सर्वसामान्यांचा शासनाकडून मिळणाऱ्या घरकुलाचा प्रश्न प्रलंबित आहे. तसेच सर्वसामान्यांचे घरकुल हे स्वप्न गेले कित्येक वर्षांपासून स्वप्नच आहे. मान्य उच्च न्यायालयाच्या aaurangabad छत्रपती संभाजीनगर खंडपीठात पी I L एकोणचाळीस दोन हजार चोवीसच्या दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंधराच्या आदेशाचे पालन करून महसूल विभागाकडून चार एप्रिल दोन हजार दोनच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करून शासकीय जागेवरील निवासी आणि वन्य प्रयोजनासाठी अतिक्रमण नियमित करणे हे क्रमप्राप्त आहे. तसेच टाकळीभान, भेरडापूर, भोकर, खोकर, भैरवनाथ नगर, गोंदवणी, दिघी, गुजरवाडी, माळेवाडी, वळदगाव, उंबरगाव, shirdi, खंडाळा, लाडगाव, पडेगाव, मालुंजा, एकलहरे, कमालपूर, कारेगाव, मुठेवाडगाव, खानापूर, माळवाडगाव, रामपूर, कान्हेगाव हे सर्व अतिक्रमण नियमानुकूल होण्यासाठी shrirampur तालुक्यातील तेवीस ग्रामपंचायतीचे पाठिंब्याचे ठराव देखील झाले आहेत. महाराष्ट्र राज्यातील अतिक्रमण नियमित करण्यासाठी आपल्याकडे वेळोवेळी निवेदनं देखील देण्यात आले आहेत. पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी shrirampur तहसील कचेरीसमोर यासाठी उपोषण करण्यात आले, परंतु मला कुठलेही लेखी पत्र न देता तोंडी आश्वासनावर माझी बोळवण करण्यात आली. या आंदोलनाबाबत मी शासन स्तरावर यापूर्वीही अनेक वेळा लेखी निवेदने देऊन उपोषण आंदोलने केले आहेत, परंतु या आंदोलनाची उपोषणाची शासनाने आजपर्यंत कुठलीही दखल घेतली नाही. हे सर्व अतिक्रमण नियमानुकूल न केल्यास टाकळीभान येथे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून तलाठी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचा इशाराही या निवेदनाद्वारे देण्यात आला होता. त्यानुसार बापूसाहेब केरू शिंदे यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. जोपर्यंत या संदर्भात ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नाही आणि सदरील उपोषणापासून माझ्या जीवितास काही हानी झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील, असेही या निवेदनात म्हणण्यात आले आहे. यावेळी या उपोषणाला विविध गावकऱ्यांकडून पाठिंबा मिळत आहे. न्यूज सुपर वनसाठी अनिता तडके, टाकळीभान.